उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मलिक बाल संस्कार शिबिर 2024. कालावधी 21 एप्रिल ते 11 मे. तब्बल 13 दिवसीय ऍक्टिव्हिटीज. भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीने आत्मा मलिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे नवीन मल्ल्यांची भरती प्रक्रिया दिनांक 29 ते 30 एप्रिल 2024 रोजी घेण्यात येणार असून त्यासाठीची निवड चाचणी ही आत्मा मलिक कुस्ती केंद्र कोकमठाण या ठिकाणी आयोजित केली गेलेली असल्याची माहिती विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीने ही निवड चाचणी प्रक्रिया होणार असून शासकीय कुस्ती कोच रुपेंद्र पुनिया व आत्मा मलिक कुस्ती केंद्राचे संचालक NIS राष्ट्रीय कुस्ती पंच भरत नायकल सर यांच्या उपस्थितीत व निदर्शनाखाली ही निवड चाचणी प्रक्रिया पार पडणार आहे. आत्मा मलिक कुस्ती केंद्राला 2006 पासून भारतीय खेल प्राधिकरणाची मान्यता आहे. आजपर्यंत आत्मा मलिक मधून 4 विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवून पदके मिळवली आहेत. भारतीय खेल प्राधिकरण मार्फत आयोजित केलेल्या या निवड चाचणी प्रक्रियेकरिता वय वर्ष 10 ते 16 वयोगटातील नवीन मल्ल्यांची भरती केली जाणार आहे. निवड चाचणी प्रक्रियेतून निवड झालेल्या मल्ल्यांना आत्मा मलिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे प्रशिक्षणासाठी राहणे अनिवार्य आहे, असे आत्मा मलिक कुस्ती केंद्राचे संचालक भरत नायकल यांनी सांगितले आहे. निवड चाचणी प्रक्रियेला येत्यावेळी मल्ल्यांनी जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय स्तरावरील प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळेचा बोनाफाईड, आधार कार्ड, 4 पासपोर्ट साईज फोटो, स्वतःचे बँक पासबुक आदी सर्व कागदपत्रांची मूळ प्रत व झेरॉक्स सोबत घेऊन येणे अनिवार्य आहे. या मल्ल्यांना भारतीय खेल प्राधिकरण तर्फे दरमहा 1000 रुपये मानधन तसेच दरवर्षी एक स्पोर्ट्स किट दिले जाते. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील मल्ल्यांनी या निवड चाचणीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी 29 एप्रिल रोजी सकाळी ठीक 11 वाजता आत्मा मलिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे हजर राहावे, असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी या पत्रकार परिषदेतून केलेले आहे.
आत्मा मालिक कुस्ती केंद्र हे स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांनी स्पॉन्सर केलेलं कुस्ती केंद्र आहे. 2006पासून स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं कुस्ती केंद्र म्हणून हे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातल्या 9 साईच्या केंद्रापैकी एक केंद्र आहे आणि दरवर्षी 25 ते 30 मल्लांची निवड स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया ही निवड चाचणीद्वारे करत असते आणि यावर्षीची ही निवड चाचणी 29 आणि 30 एप्रिल रोजी कोकमठाणच्या आत्मा मालिक कुस्ती केंद्रामध्ये होती आहे आणि महाराष्ट्रातल्या 10 ते 16 वर्षे वयोगटाच्या पैलवानांना या निवड चाचणीसाठी हजर राहण्याची संधी आहे आणि त्यातून साधारणपणे 1000 रुपये प्रति महिना ही साई खास या निवडलेल्या विद्यार्थ्यांना, पैलवानांना देत असते. तर या संधीचा लाभ महाराष्ट्रातल्या या वयोगटाच्या पैलवानांनी घ्यावा, असे आवाहन आत्मा मालिक कुस्ती केंद्राच्या वतीने आम्ही करत आहोत. आत्मा मालिक.
लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.